रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स एम आय टी शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा सात दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
कृष्ण हरी. दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला.
ज्ञानेश्वर महाराजांनी शरीराला मोठा योग दिला, अतिशय सुंदर असा योग दिला. आणि योग दिल्याच्या नंतर या शरीराचा उपयोग केवळ साधनेसाठी, चिंतनासाठी केला. तुम्हाला माहिती असावं, मृत्यू असा येत नाही माणसाला, मृत्यू तुम्हाला विचारून येत असतो, इच्छादानी येत असतो. या शरीरात किती पण दिवस राहता येतं. सात लोक पृथ्वीवर आता जसेच्या तशी आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानस्य बिभीषणः कृप परशुरामस्य सप्तैते चिरंजीविनः. त्याच्यातल्या ओळखीतले तुमचे हनुमंत महाराज, ते आता जसेच्या तसे आहेत. दुसरे आहेत ज्ञानेश्वर महाराज, सातशे अठ्ठावीस वर्ष झाले माऊली जसेच्या तसे समाधीमध्ये बसलेले आहेत. हे शरीर चांगलं ठेवता येतं. एक माणूस मराठवाड्यामध्ये सातशे अठ्ठावीस वर्षापूर्वी चौदाशे वर्ष जगला. त्या महात्म्याचं नाव किती आहे? नाव काय? चांगदेव ऋषी. अजूनही खेड्यापाड्या शंभर एकशे दहा वयाची माणसं आहेत. आपले अण्णा त्र्याण्णव वर्षाचे आता.
त्र्याण्णव वर्षाचे म्हणजे काही साधी गोष्ट नाही. म्हणजे तुम्हाला किती पण दिवस राहता येतं, शंभर, सव्वाशे, दीडशे. मग त्याच्यासाठी तुम्हाला रस्ता बदलावा लागेल. चहा पिणारे माणसं वीस वर्षानं लवकर मरतेत, कॉफी पिणारे माणसं लय लवकर मरतेत, बाहेरचं खाणारे लय लवकर मरतेत. मग हे काय सांगायला मी तुम्हाला आता एक वेळ नाही मला. शरीराचा रस्ता जर बदलला तर शरीराला कायाकल्प करता येतो. नीट आहे का? या शरीराचा उपयोग जर चांगला करता आला तर कुळाला यम सुद्धा हात लावित नाही. ज्ञानदेवी मंत्र, हरिनामाचे शस्त्र आणि यमे कुळ गोत्र वर्जियले.
यमे कुळ गोत्र वर्जियले
यावर्षी दोन हजार चोवीसचं कीर्तन ऐकून घरी जाताना छाती ठोकून सगळ्याला सांगा की मी असं शस्त्र आणलेलं आहे जे अणुबामपेक्षा जास्त ताकदबाज आहे. त्या शस्त्राचं नाव आहे हरिनाम. आणि ते हरिनाम ज्याच्या मुखामध्ये आलं त्याच्या कुळाला सुद्धा हात लावित नाही कोणी. यमे कुळ गोत्र. हो, काय शिकून आला म्हणले आळंदीतून, तर म्हणले माझ्या घराला यमापासून वाचवलं.
वर्जियले.
कोणापासून वाचवलं? हो, यमापासून माझ्या घराला वाचवलं. यम सुद्धा आम्हाला हात लावणार नाही. ऐका ना, मी विनाकारण नाही बोलत. देहूचं नाव घेतलं, तुकाराम महाराजाचं नाव घेतलं की देहूचा उद्धार होतो, जिजाबाईचा उद्धार होतो, लेकराबाळाचा उद्धार होतो. नामदेव महाराजाचं नाव घेतलं की पंढरपूरचा उद्धार होतो, माऊलीचं नाव घेतलं की आळंदीचा उद्धार होतो. त्याच्या मायबापाचं नाव ध्यानात येतं, त्याच्या सगळ्या कुटुंबाचं नाव ध्यानात येतं. आपलं दहा बारा दिवसच नाव चालतं, पुढच्या वर्षी कोणालाच विचारित नाही आणि त्याच्यानंतर काय विसरून जाते. आळंदीला काय यायचं तर इथं आल्यानंतर कल्पापर्यंत राहता येतं. मला असं वाटतं तुम्हाला माऊली नाही होता तर आलं चालतं, पण जास्त दिवस राहिले तरी पाहिजे. कमीत कमी शंभर सव्वाशे वर्ष शरीर चांगलं असलं पाहिजे. त्यासाठी परमार्थिक साधना केल्या पाहिजे. अशा षटचक्राचा अभ्यास करून आप्पे गावावरून माऊली निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ताबाई आळंदीला. आणि आळंदीच्या आल्याच्या नंतर ज्ञान गळोनी गावा गोविंद. ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथाकडे अपेक्षा प्रकट केली. कोणती? माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुडी, गोविंदाचे गुणवे दिले पांडुरंगी, मन रंगले पांडुरंगी, मन रंगले पांडुरंगी, मन रंगले
गोविंदा गुणवेले गोविंदा गुणवेले
हो
पांडुरंग रंगले
मन रंगले
पांडुरंग मन रंगले
पांडुरंगी.
मन रंगले
वैष्णवांची मांदियाळी घेऊन माऊली पंढरपूरला गेल्या, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पांडुरंगाशी हितगुज झालं, नामदेव महाराजांची ओळख झाली, चोखोबरायाकडे ते महाप्रसाद झाला. पंढरपुरामध्ये सावतामाळी, गोरोबा काका अशा संतांची मांदियाळी करून माऊलीनी सर्वांच्या बरोबर परमार्थ क्षेत्रामध्ये भागवत संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं पहिलं कीर्तन मग पांडु पांडुरंगाच्या पण त्या पुंडलिकाच्या समोर वाळवंटामध्ये झालं. आणि तिथेच मग सगळ्यांनी सांगितलं, आता योग, याग, विधी, व्रत, वैकल्य, दान, धर्म काही करण्याची गरज नाही. आता सगळं टाळी, टाळी म्हणजे सोडून द्या. म्हणजे तुम्ही ज्या टाळ्या वाजवता ना, ह्या टाळ्या नसतात, हे वाजवत असताना सांगायचं असतं, टाळी म्हणजे तंबाखू सोडली, बिड्या सोड्या, टाळी म्हणजे सोड, अलग लक्षामध्ये, टाळी म्हणजे जात सोडली, टाळी म्हणजे अहंकार सोडा, टाळी म्हणजे असं सगळं टाळून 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 तुम्ही आमच्याकडे आले की मग एकची टाळी,
भागे वाळवंटी एकच टाळी झाली भागे वाळवंटी.
टाळी टाळी. हो माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी,
माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी.
हो नामदेव
कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
हो जनी म्हणे
ज्ञानदेवा बोला भंग.
नामदेव
कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
हो वाळवंटात कीर्तन केलं, पण वाळवंटामध्ये काही राहत नसतं, सगळं पाझरून जात असतं. तसं तुम्ही इथं राहिले का आता जाती पाती सगळं सोडून द्या, घाटावर काही ठेवू नका ते सगळं. आणि मग ती एक टाळी झाली सगळ्यांची, सर्व महाराष्ट्राची संतांची मांदळे तयार झाली. मग ज्ञानोबरायांनी यात्रेचा मानस केला. यात्रेचा मानस केल्यानंतर नामदेव महाराजांना बरोबर घ्यायचं ठरवलं. नामदेव महाराज म्हणाले, मला देवाचं रोज सहवास आहे, दर्शन लागतं, मला यात्रेची गरज नाही. म्हणून आपल्या मंचाचं नाव आहे तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे. हे किती सार्थक आहे तेव्हा नामदेव महाराजांना कळालं होतं. आणि पहिलं कीर्तन वाळवंटामध्ये झालं. कीर्तन का करावं लागत असतं? कीर्तन आजच्या काळाचं सगळ्यात प्रभावी साधन आहे, कारण हजारो लोकांशी तुम्हाला तिथं कनेक्ट होता येतं. आणि कीर्तन हे धार्मिक असण्यापेक्षा कीर्तन हे जगत उद्धाराचे असले पाहिजे, सामाजिक ऐक्याचे असले पाहिजे. लोकांचा सात्विकता, जिव्हाळा, प्रेम हे टिकून घेण्यासाठी कीर्तन हे माध्यम आहे. आणि त्याला पहिलं परमिशन वाळ वाळवंटात घेतलं, मग नाचायचं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू.
ज्ञानदीप लावू जगी.
पहिलं परमिट, दारूचं कसं परमिट असतं तसं नाचायचं परमिट आपल्याला पहिल्यांदा वाळवंटामध्ये मिळालं. मग नामदेव महाराजांच्या बरोबर यात्रा करायला गेले, तोही एक मोठा प्रसंग आहे. असे एकशे आठ प्रकरण आहे सगळे. यात्रेहून परत आल्याच्या नंतर पांडुरंगाने सगळ्यांचं स्वागत केलं आणि माऊलीनी पांडुरंगाशी हितगुज केलं. ते हितगुज असं होतं की आता माझं कार्य संपलेलं आहे, ज्या कामासाठी मी आलो होतो त्या भागवत धर्माची पताका आता डोलावत आहे. अनेक लोक कथा कीर्तनाच्या माध्यमातून राम कृष्ण हरी या मंत्राचा जप करत आहे. राम म्हणजे आचरण, कृष्ण म्हणजे विचार, अरे हरी म्हणजे जिव्हाळा. पांडुरंगा समाधी घ्यावी म्हणतो तुमच्या पायापाशी. देवाने डोळे झाकून घेतले, पण माऊलीनी समाधी घ्यावी हे पांडुरंगाच्याच मनामध्ये होतं. म्हणून देवाने पहिला माऊलीने आणि पांडुरंगाने दोघांनी संवाद केला आणि कार्तिक वद्य एकादशीला तुम्ही तिथे या समाधीला माझ्या असं निमंत्रण दिलं. आणि मग माऊली, निवृत्तीनाथ हे सगळे आळंदीमध्ये आळंदीमध्ये आल्याच्या नंतर ज्ञानोबरायांचं मन काही उदास झालेलं नव्हतं. त्याला माहिती होतं की मी ज्या मूळ स्वरूपामधून आलेलो आहे त्या मूळ स्वरूपामध्ये मी आनंदानं गेलं पाहिजे. म्हणून सकाळी सकाळी सिद्धेश्वराच्या पलीकडे त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागं ज्ञानेश्वर महाराज दिवसमाळाच्या वेळेला निवांत असे पाण्यामध्ये पाय टाकून बसले होते. पाठीमागून निवृत्तीनाथांनी पाहिलं, माऊलीच्या मनामध्ये काहीतरी विचार वेगळे सुरू आहेत. मनोगत घेतलं आणि निवृत्तीनाथांनी ज्ञानोबरायांच्या हाताला धरून विचारलं, काय तुमच्या मनामध्ये कोलाहल चालू आहे? मग निवृत्तीनाथांच्या डोळ्याकडे पाहून माऊलीने सांगितलं, गुरुदेव माझ्या जीवनाचा अध्याय आता पूर्ण होतोय. मला तो अंधाराच्या पलीकडचा प्रकाश आता दिसतोय, चैतन्याची ज्योत मला आता दिसते, माझं काम आता पूर्ण झालेलं आहे. ज्या अर्थी तुम्ही मला सर्व ज्ञान देऊन कृतकृत्य केलं, श्री गुरुदेव मला आता समाधीची आज्ञा द्या. हे शब्द ऐकल्याबरोबर वीज कडकडावी तसं निवृत्तीनाथांच्या डोक्यामध्ये भयंकर अशा वेदना सुरू झाल्या. अंधारी आली, धरणी कापावी, दाही दिशा धुंद व्हाव्यात अशा अर्थानं निवृत्तीरायांचे हात थरथर थरथर कापू लागले. माऊली तुम्ही एवढ्या लवकर समाधी घेऊन जावं असं बरं वाटत नाही, पण मी मुक्ताबाईचं समजूत कशी घालू, सोपान काकांना मी कसं समजून सांगू, यांचा कोण सांभाळ करीन? आपल्या प्रपंचाच्या जीवनामध्ये ऐका, परमार्थ करत असताना प्रपंचाची आपोआपच होळी होत असते. जेव्हा यांनी या साधना केल्या तेव्हाच भगवी वस्त्र अंगावरती आली. प्रपंचाचा डाव मांडता आलाच नाही. भाव भावना जगणं, लोक आनंद, लोकेच्या प्रपंचाच्या सगळ्या गोष्टीला फाटा द्यावा लागला. आणि म्हणून जड अंतकरणाने दोघंही त्या ठिकाणी आले. घाईघाई चालू होती मुक्ताबाईंची. आणि मग लय लढीवाळपणा होता. माय बाप गेली तेव्हा अवघ्या चार वर्षाच्या होत्या ना, त्यामुळे त्यांना कळत नव्हतं नेमकं काय. आई झाल्या होत्या मुक्ताबाई. मुक्ताबाईने आवाज दिला, कुठे हिंडताय माऊली, दादा कुठे आहात तुम्ही, तुम्हाला जेवायचं नाही का आता, या ना मग लवकर, मी आज तुमच्यासाठी खूप सुंदर असं पिठल्याचं जेवण केलेलं आहे, बेसन केलेलं आहे, पात्र लावलेली आहे. पण निवृत्तीनाथांना कळालं होतं की माऊलीचं जर जायचं सांगितलं मुक्ताबाईला तर आपल्या घरातलं वातावरण कसं होईल. जेवण सगळ्यांचं झालं, दिव्याची वात मोठी केली. ज्ञानेश्वर महाराजांनी मुक्ताईला आणि सोपान काकाला जवळ घेतलं. मुक्ताई आज मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मांडीवरती डोकं ठेवलंय.
आणि का माहिती मुक्ताईंना की दादा असं काही बोलणार आहे. डोकं ठेवल्याच्या नंतर डोक्याहून हात कुरवाळत कुरवाळत मुक्ताईने विचारलं, दादा काय घूस सांगणार आहात का मला? सांगा ना आज काय बोलणार आहात मला? डोक्याहून हात फिरवता फिरवता ज्ञानेश्वर महाराजाला सांगताना जड गेलं, पण मुक्ता तुम्ही आता मोठ्या झालात, तुम्हाला सगळं समजतं, मला असं वाटतं मी आता समाधी घ्यावी. सोपानदेवही मोठे झाले. काय दादा समाधी समाधी घेऊन आम आमचा सांभाळ कोण करीन दादा, आम्ही कुणाच्या तोंडाकडे पाहावं? मुक्ताईनं सांगितलं, दादा असं काही करू नका हो, मायबाप गेले तेव्हा मी लहान होते, मला कळत नव्हतं, पण आत्ताशी कुठंतरी आपल्याला थोडंसं समाजाने जागा दिलेली आहे, मी तुम्हाला सांभाळते आणि अशा आनंदाच्या याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका ना. निवृत्तीनाथांनी डोळे भरून दोनची सात्वना सुरू केली. निवृत्तीनाथांनी सांभाळत सांभाळत निर्णय पक्का झाला आणि मग ही समाधीची जागा पूर्ण करण्यात आली. हीच ती इंद्रायणी आहे ज्या इंद्रायणीने संपूर्ण विश्वाला एक मार्ग दाखवला. ज्ञानोबरायांची पावलं आजही तिथे दिसतात. स्नान झाल्याच्या नंतर ज्ञानोबरायांना सुंदर असा गंध लावण्यात आला. निवृत्तीनाथांनी पांडुरंगाने दोघांनी हाताला धरलेलं आहे. विठा नारा माधा नामदेवांच्या मुलांनी समाधीची जागा स्वच्छ केलेली आहे आणि सिद्धेश्वरांच्या समोर जो नंदी आहे.